नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ अंतर्गत लाभार्थ्यांना जाचक अटी रद्द करावी, अन्यथा लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र भर उग्र आंदोलन करणार. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामार्फत मातंग समाज व तत्सम 12 पोटजातीचा आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक विकास होण्याच्या दृष्टीने विविध योजना अंतर्गत कर्ज योजना राबवल्या जातात. तसेच महामंडळामार्फत राबविण्यात येत असलेल्या विविध कर्ज योजना शासनाचे तसेच केंद्रीय महामंडळाचे मार्गदर्शक तत्वानुसार व निश्चित करून दिलेल्या अटी शर्तीनुसार योजना राबविण्यात येतात. महामंडळामार्फत राबविण्यात येत असलेल्या योजनेमध्ये विविध अटी शर्तीपैकी प्रामुख्याने एक, अर्जदाराने कर्ज मंजूरनंतर कर्ज वितरणापूर्वी 2 जामीनदार, एक नोकरदार त्याच्या कार्यालयाकडील विभाग कार्यालय प्रमुखाची वसुलीसाठी हमीपत्र देण्यात यावे. एक मालमत्ताधारक जमीनदाराच्या मालमत्तेवर महामंडळाच्या कर्जाचा बोजा नोंद करावा देणे आवश्यक असते. योजनेअंतर्गत 2 जामीनदाराची करून त्याऐवजी लाभार्थ्यांची स्वतःच्या मालमत्तेवर बोजा चढविणे, एक सरकारी खाजगी संस्थेचा नोकरदार जमीनदार म्हणून घेणे किंवा मालमत्ताधारक जमीनदार घेणे यापैकी कोणतेही जमीनदार घेण्यास मंजुरी मिळण्यात यावी, अशी मागणी लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्यात आली आहे, जेणेकरून मातंग समाजाचा विकास होईल, असे मनोगत लहुजी शक्ती सेनेचे प्रदेश महासचिव वामनरावजी भिसे, अकोला जिल्हा अध्यक्ष भिकाजी अवजार, जिल्हा प्रभारी प्रकाश दांडगे, अकोला महानगर अध्यक्ष भाऊराव साबळे, सामाजिक कार्यकर्ते शेषराव वानखडे यांनी व्यक्त केले आहे.
सप्रेम जय लहुजी. मी पुन्हा आपल्यासमोर युग बदल न्यूज चॅनलच्या माध्यमाने येत आहोत. मातंग समाजाचे काही महत्त्वाचे विषय घेऊन आपल्यासमोर लहुजी शक्ती सेनेची भूमिका स्पष्ट करत आहोत. गेले अनेक वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची योजना सुरू झाल्या तेव्हापासून लहुजी शक्ती सेना ही जाचक अटी हा एक गंभीर विषय आहे, त्या विषयावर आंदोलन करत आहे. शासनाने 1 लाखापासून ते 5 लाखापर्यंत मातंग समाजाचा आर्थिक विकास व्हावा, मातंग समाज हा व्यावसायिक व्हावा ह्या उद्देशानं योजना राबवित आहे. परंतु एका साईडला शासनाचा शुद्ध धोरण आहे की मातंग समाजाचा आर्थिक विकास व्हावा आणि दुसरीकडे शासनाने अशा अटी रद्द दिलेल्या आहे की त्या अटी मातंग समाज केव्हाच पूर्ण करू शकत नाही. कारण मातंग समाजाची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर मातंग समाज हा नगण्य शासकीय नोकरीवर आहे आणि विषय येते प्रॉपर्टीचा, शेती, घर, प्लॉट, तर हे मातंग समाजाकडे 10% सुद्धा नाही.
आणि शासन नेमकं हेच हेरलं आणि त्यांनी दोन शासकीय नोकरदार हमीपत्र, म्हणजे कार्यालयातून हमीपत्र द्यायचं की हा यांनी जमानत घेतल्यानंतर जमानत अर्जदाराने जर कर्ज न फेडलं तर ह्याच्या पगारातून ह्याची वसुली करण्यात देण्यात यावी, असं कुठल्याही शासनाचा मुख्य अधिकारी असं हमीपत्र देऊ शकत नाही. आणि दुसरी अट अशी आहे की त्या हमीपत्राव्यतिरिक्त एक जामीनदार हा मालमत्ता धारक पाहिजे. आता आम्ही अगोदरच गरीब समाज आमचा, अशिक्षित समाज आमचा, आणि हे अशा अटी कशा आम्ही पूर्ण करू शकतो? आज आमच्याकडे आम्ही भूमिहीन समाज आहे, आमच्याकडे स्वतःला राहण्यासाठी व्यवस्थित घर नाही, त्यामुळे एका साईडला शासन मोठमोठ्या योजना देत आहे आणि दुसऱ्या साईडला जाचक अटी देऊन मातंग समाज कुचंबना करायचा त्यांचा उद्देश आहे असं मातंग समाजाने निदर्शन आलेलं आहे. त्या अनुषंगाने लहुजी शक्ती सेनेने एक वर्षापासून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा कार्यालयावर अनेकदा निवेदनं दिलेले आहे, परंतु हे निवेदन देण्यानंतर सुद्धा शासन निर्णय घेण्याच्या मनस्थितीत नाही. आपल्या निदर्शन मी आणू इच्छितो की अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचा संचालक मंडळाने सुद्धा ह्याची गंभीर दखल घेतलेली आहे. कारण होऊन काय राहिलं, शासनाचा निधी हा परत प्रत्येक जिल्ह्यातून योजना न राबवल्यामुळे परत जात आहे आणि ती नामुष्कीची वेळ अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ येत असल्यामुळे त्यांनी सुद्धा त्या नामुष्कीला समोर न जाण्यामुळे त्यांनी असा एक ठराव पारित केलेला आहे संचालक मंडळाने आणि त्याची तारीख आहे 15/7/24 रोजी त्यांनी एक ठराव दिला शासनाला. आणि त्यातला विषय स्पष्ट म्हणजे आता विषय सांगत बसलो तर हा खूप मोठा 4-5 पानाचा विषय आहे, तर मी शेवटचा पॅरेग्राफ तुमच्यासमोर वाचून दाखवतो की आदरणीय महाव्यवस्थापकीय संचालक मनीष सागळे साहेब आणि ओमप्रकाश बकोरिया IAS अधिकारी, माननीय आयुक्त समाज कल्याण पुणे हे त्या बैठकीचे अध्यक्ष होते आणि त्यांनी त्या बैठकीमध्ये हा ठराव दिलेला आहे. संचालक मंडळाच्या मान्यतेविषयी सविनय सादर ठराव क्रमांक 104/25 असा ठराव करण्यात येत होतो की महामंडळामार्फत राबवित असलेल्या विविध योजनेअंतर्गत दोन जामीनदाराचे रद्द करून त्याऐवजी लाभार्थ्याचे स्वतःच्या मालमत्तेवर बोजा चढवणे किंवा एक सरकारी किंवा खाजगी संस्थाचा नोकरदार जामीन म्हणून घेणे किंवा तो अर्जदार असेल त्याची अगर कोणची मालमत्ता असली ते गहाण करून शासन महामंडळाने कर्ज वितरण करावा असा ठराव आम्ही शासन दरबारी मांडत आहोत, असं महाराष्ट्राच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ MDने आणि ओमप्रकाश बकोरियाजी माननीय आयुक्त साहेबांनी हा ठराव शासन दरबार दिलेला आहे. तो ठराव देऊन 2 महिने झाले तरीसुद्धा शासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे मातंग समाजाचे विधान परिषदेचे सभासद माननीय अमितजी गोरखे साहेबांनी दिनांक 9/9/24ला एक माननीय त्या काळाचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक पत्र दिलं. त्यांनी सुद्धा त्यामध्ये असा उल्लेख केला की महामंडळाच्या जाचक अटी म्हणजे जाचक अटी म्हणजे जमानतदाराची अटी हा रद्द करून मातंग समाजाला आर्थिक विकास साधायचा असेल शासनाला त्या योजना त्वरित लागू द्याव्या. तर माननीय उपमुख्यमंत्री साहेब त्या काळातले देवेंद्र फडणवीस साहेबांनी असा शेरा दिलेला आहे. सचिव त्यांच्या सहनिशी म्हणजे देवेंद्र फडणवीस सहीनिशी स्वतःच्या हस्तलिखित ठराव दिलेला आहे. सचिव मान्य सामाजिक न्याय तत्काळ अटी शिथिल करून प्रस्ताव सादर करावा. त्याला सुद्धा जवळपास 4 महिने झालेले आहे, परंतु अजूनसुद्धा शासनाने यावर कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून मी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने मातंग समाजाच्या सर्व मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना, लहुजी शक्ती सेनेच्या महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील अध्यक्षांना, तालुक्याच्या अध्यक्षांना आपल्या मार्फत अशी विनंती करतो की ही जाचक अटी रद्द करून आपल्या मुलाबाळाचं भविष्य जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल, मातंग समाजाला खऱ्या अर्थाने व्यावसायिक करायचं असेल तर आपण प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या अध्यक्षांनी आणि त्यांच्या सहकार्याने, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा अध्यक्षांनी त्यांच्या सहकार्याने कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदारांना आज 2 दिवसानंतर अशी एक मोहीम महाराष्ट्रभर राबवावी, जेणेकरून हे सर्व निवेदन माननीय देवेंद्र फडणवीसच्या टेबलावर जाईल आणि देवेंद्र फडणवीसला आपण बाध्य करू की ह्या निवेदनामार्फत त्यांनी योग्य निर्णय घेऊन आमच्या समाजाला न्याय द्यावा आणि त्यांच्या मनात असलेलं जाचक अटी रद्द करावे हे निर्णय घेऊन मातंग समाजाचा आर्थिक आणि शैक्षणिक विकास कसा होईल त्याकरिता महामंडळाची हे सर्व योजना लागू कराव्या अशी मी लहुजी शक्ती महाराष्ट्राचा महासचिव या नात्याने शासनाला विनंती करतो, माननीय देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो, माननीय शिंदे साहेबांना विनंती करतो, माननीय पवार साहेबांना विनंती करतो, त्यांनी मातंग समाजाचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून मातंग समाजाचा विचार करून या जाचक अटी ताबडतोब रद्द करावा व मातंग समाजाचा विकास साधण्याचा प्रयत्न करावा ही विनंती.
मी भिकाजी श्रावण नवचा जिल्हा अध्यक्ष, लहुजी शक्ती सेना, अकोला जिल्हा.
कुठले?
मी शासनासमोर माझा एकच प्रश्न आहे, ज्या मातंग समाजाला ज्या जाचक अटी ठेवलेल्या आहेत महामंडळाने, त्या ताबडतोब रद्द कराव्या, नाहीतर सर्व समाज उग्र आंदोलन करेल असे मी जिल्ह्यातील समाजाला आवाहन करतो.
जय लहुजी. आज युग बदल या चॅनलमार्फत मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांना सांगू इच्छितो, त्यांच्या वेदना शासनापर्यंत पोहोचू इच्छितो. महाराष्ट्रामधल्या मातंग समाजाच्या कल्याणासाठी सन 1985 साली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामंडळाची शासनाने स्थापना केली. तेव्हापासून हे महामंडळ अस्तित्वात आहे. आज रोजी आपण या मंडळाची जी स्थिती आहे, जी अवस्था आहे, ही अत्यंत दयनीय झालेली आहे. वास्तविक पाहता आजचं शासन खूप काही करू इच्छिते, खूप काही अनुदान देण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, परंतु ते समाजाच्या घशामध्ये जाणे शक्य नाही, कारण यामध्ये खूप मोठ्या अडचणी निर्माण आहे. जसे की आज या ठिकाणी 5-5 लाखाच्या जे काही केसेस झालेले आहेत, परंतु त्यांना जामीन आज देण्यासाठी एक नोकरीदार जामीनदार, दुसरा शेतीचा सातबारावाला हे देणं कंपल्सरी शासनानं त्याच्यामध्ये जाचक अटीची अट ठेवलेली आहे. म्हणून ही अट हा समाज बेघर भूमिहीन असलेला हा समाज नोकरी क्षेत्रात बी 1% बी नाही आहे, हा समाज कसा तो जाचक अटी पूर्ण करील याचा सुद्धा शासनाने विचार करावा. जर शासनाला असं वाटते की खरोखर ही योजना हा शासनाचा लाभ हा या समाजाच्या पर्यंत पोहोचला पाहिजे आणि या समाजाचा विकास झाला पाहिजे असं जर मनापासून वाटत असेल तर ह्या शासनाने जाचक अटी त्वरित रद्द कराव्या.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.